निवडणूक जाहीर झाल्यानंतर सुरुवातीपासूनच शहर उत्तरमधील अनेक राजकीय घडामोडींना रंगत चढली होती. गेली चार टर्म इथून आमदार असलेले विजयकुमार देशमुख यांच्या विरोधामध्ये जाऊन भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षश्रेष्ठींकडे नाराजी व्यक्त करत नव्या उमेदवाराची मागणी केली होती. तरी देखील पुन्हा विजयकुमार देशमुख यांना तिकीट मिळाल्यानं काहींनी पक्षाला रामराम करत बंडखोरी केली आहे. यातूनच माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर केली. महाविकास आघाडीकडून सुरुवातीपासूनच कोठे की सपाटे या प्रश्नावर तोडगा काढत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महेश कोठे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. उमेदवारी जाहीर झालेल्या दिवसापासूनच ते शेवटपर्यंत महेश कोठे यांनी मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला. यावेळी प्रत्यक्ष भेटींवर जोर दिला आणि प्रचारात आघाडी घेतली. तर दुसरीकडे विजयकुमार देशमुख यांना पाचव्यांदा निवडून आणण्याचा निर्धार करत अनेक समाज बांधवांनी त्यांना पाठिंबा दिला. विजयकुमार देशमुख यांच्या पदयात्रांसह कॉर्नर सभाही चांगल्याच गाजल्या. तर आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावर टीका करत वीस वर्षात कुठलाही विकास न करता शहराची प्रगती थांबवल्याचे आरोप विरोधक करताना दिसून आले. युवकांना रोजगार देणार ही प्रमुख भूमिका घेऊन महेश कोठे प्रचार करताना दिसले. तसं पाहता या मतदारसंघात अपक्षांसह अनेक उमेदवार निवडणूक रिंगणात असले तरीही मुख्य लढत ही महेश कोठे यांच्या विरुद्ध आमदार विजयकुमार देशमुख यांच्यातच होणार हे मात्र निश्चित. आता जनता पाचव्यांदा विजयकुमार देशमुख यांना निवडून देणार की विजयश्री आणखी कोणाच्या गळ्यात पडणार याकडं सर्वांचं लक्ष लागलंय.